तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर ही मालिका कोणती तर जाणून घेऊया. तर काही वर्षापूर्वी मालिका विनाकारण खेचल्यामुळे प्रेक्षकांची नाराजी होत होती. पण आता मराठी मालिका विश्वात मालिका सुरू झाल्यानंतर 2 महिन्यातच मालिका बंद झाल्याचंही पाहायला मिळतंय. पण आता अशातच एक नवीन मालिका बंद होणार आहे. ती मालिका प्रेक्षकांची खूप आवडती आहे. मालिकेला लोकप्रियताही खूप मिळाली. मालिकेतील स्टारकास्टने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. त्यासोबतच मालिकेची आगळीवेगळी कथानक प्रेक्षकांना आवडले. पण आता ही लोकप्रिय मालिका बंद होणार आहे. तर गेल्या वर्षी अनेक मराठी मालिका कमी कालावधीत बंद झाल्या. त्यामागचं प्रमुख कारण म्हणजे TRP. मालिकेला TRP कमी मिळाला की मालिका बंद होते हे सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु मालिकेला TRP चांगला असूनही मालिका बंद करावी लागते, त्यामागे काहीतरी खास कारण असतं. काही महिन्यापूर्वीच लोकप्रिय मालिका पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता पुन्हा लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर ही लोकप्रिय मालिका आहे navri mile hitlarla. ही मालिका पुढच्या महिन्याभरात बंद होणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर या मालिकेच्या TRP बद्दल सांगायचं झालं तर मालिकेला पहिल्या दिवसापासून TRP चांगला मिळतो, तरी देखील ही मालिका बंद होतीये. यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल. तर यामागचं कारण म्हणजे देवमाणूस. तर देवमाणूस ही लोकप्रिय मालिका पुन्हा सुरू होते. तर एखादी नवी मालिका आली की जुन्या मालिकेला निरोप घ्यावाच लागतो. पण navri mile hitlarla या मालिकेचा निरोप घेणं तुम्हाला आवडलं का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.